यंदा मेघराजाची कृपा लवकरच झाली आणि पावसाने चांगला जोर धरला आणि लवकरच मृग नक्षत्रातच यंदा घात आलेले आहे. तर घात सगळीकडे आलेले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची आता लगबग चालू झाली आहे पेरणीसाठी. तर आम्ही पेरणीसाठी आलो आहे. आम्हा गृहिणींना शहरातल्या फक्त वाण सामान आणायचं माहिती आहे वाण्याकडून, पण ते वाण सामान कसं येतं तर बळीराजा. इथे बघा, बळीराजा आता पोटाला ओटी बांधून पेरणीसाठी सज्ज आहे आणि ते विचारणा केली जाते. आता भुईमुग पेरतोय म्हणून विचारले जाते कडू की गोड. तर आमचे शेंगदाणे आहेत गोड, कडू नाहीत. तर पेरणीसाठी तयार आहे बळीराजा. त्यात आमची पेरणी तर चालू झालेलीच आहे. असं म्हणतात की वावर आहे तर पावर आहे, तर आमच्याकडे पण वावर पण आहे आणि पावर पण आहे. तर हा माझा पेरणीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक करून सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.